करतोय. तू गर्ल आहे. ए, याला गर्ल म्हणा सगळ्यांनी.
नमस्कार, तुमच्या जगात आहे.
अगं बाई, एक गुलाबाई घ्यायला हो ना रे. चला आपण बघू बरं इकडे गुलाबाई आहे का. पमा गुलाबाई नाहीये आता.
आता काय दिसतोय?
नमस्कार, तुमचं स्वागत आहे नव्या.
नमस्कार, तुमच्या जगात आहे.
अगं बाई, हे पाहिलं का आजचा नमस्कार. आम्ही निघालोय बाहेर. कसं केलं बाबा?
To wear your seat belt for a safe.
नमस्कार, तुमच्या जगात आहे. नमस्कार.
आम्ही निघालोय बाहेर म्हणजे आताच शिवायला स्कूल मधून घेतलं.
ओ ओ ओ मला आम्ही गुलाबाई चाललो.
बोला, हे पोरग सॉरी स्कूल नाही ट्युशन मध्ये घेतलं शिवायला.
मम्मी ऐ, उद्या मी दांडी मारणार बरं काय.
बोला, पाहिलं का याचं? काल इतका मार खाल्ला या पोराने.
सॅटर्डे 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 पर्यंत जायचं, संडेला सुट्टी घ्यायची.
या पोराने काल एवढा मार खाल्ला तेव्हा आज ट्युशनला गेला, आताही मार खाऊन ट्युशनला गेलाय.
ओ बाबा, ओ ओ ओ ओ बाबा, आम्ही मामांसोबत गेलो होतो, मामांसोबत.
आणि ह्या पोराने बरं तुला काय घ्यायला जायचंय आता?
गुलाबाई.
हम्म, कोणाच्या घरी गुलाबाई बघितली तू?
हा पहिले बोलला मला गुलाबाई घ्यायची. मग तो पहिले काय
माझ्याकडे.
हा बरं थांबा.
बोलला, तो काय पहिले बाई बोललास गुलाबाई, मी बोललो स्कूलची बाई
हा झालं काय, आज आहे ना माईकडे गेलेलो तर त्याने माईच्या घरी बघितली गुलाबाई आणि त्याचं त्याच्या पप्पाच्या मागे सुरू झालंय मला गुलाबाई घ्यायची गुलाबाई घ्यायची. आता सांगा बरं तुम्हीच, गुलाबाई कुठे भेटेल आम्हाला आणि या पोराला कुठून गुलाबाई देऊ?
गुलाबाई घ्यायची. ए मी दिसत नाही
आणि तू गर्ल आहे का गुलाबाई गुलाबाई करतोय? तू गर्ल आहे? ए, याला गर्ल म्हणा सगळ्यांनी.
नमस्कार, तुमच्या जगात आहे.
अगं बाई, ही सगळी नोटंकी ना गुलाबाईसाठी आहे बरं का.
नमस्कार, तुमच्या जगात आहे.
तेव्हा
तुमचं जंगल.
जाऊ द्या, कॅन्सल करू, गुलाबाई घ्यायचं, घरी जाऊ आपण.
ओ बाबा.
ते माझा नमस्कार करू करू. चला आता ना नको, इथून टर्न मारून घरी चाललं जाऊ. काही गुलाबाई नाही घ्यायची. हा, आणि त्या गुलाबाई ठेवशील कुठे?
आणि मला बोलला स्कूल स्कूल मध्ये घेऊन जाईल.
सोफ्यावर देवारात ठेवावं लागेल ती. जय जय बाप्पा येतो. काय करावं यार या पोराला.
तेव्हा ते असं काय खेळणंच आहे
हो ना. आता चला आम्ही चाललोय सिडकोत. पप्पांनी लगेच ठरवलं की पोराचा हट्ट पूर्ण करायचा. आता आम्ही चाललोय.
गुलाबाई.
गुलाबाई ना.
नाही सांगा ना हो देवारात ठेवायची म्हणून. ओ
मला काय बोलत होता मी स्कूल मध्ये.
सोप्यावर नाही ठेवायची, मग जाऊ दे, मग गुलाबाई नाही घ्यायची.
अय मम्मी, ए मम्मी,
देवारात ठेवशील का नाही?
ए मम्मी, मला काय बोललं, मी स्कूल मध्ये घेऊन जाईल.
काय रे?
आता रड पप्पा मंडेला पासून मम्मीला बोलेल मला स्कूल मध्ये जायचं घेऊन.
चला आता जातो मार्केटला आणि बघते की अ, तिथे तरी गुलाबाई भेटते का नाही. बघा कसे घरातल्या चौतारांवर, घरातल्याच कपड्यांवर आम्ही मार्केटमध्ये आलेलोय.
लोक मलाच बोलते की एवढा मोठा घरी मागतो.
तू थोडी मागतोय, हा हा नोटंकी किडा मागतोय गुलाबाई.
लोक बोलले मला
आणि तुला आधी सांगते, गुलाबाई ज्याच्या बापाच्या मंदिरात ठेवायचे. हा मग जाऊ दे, काही घ्यायचे नाही गुलाबाई.
परमबाई परमबाई खाऊच काय खाऊच काय.
चला मग असंच ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा आम्हाला गुलाबाई भेटते का नाही.
अ अ बाबा छुपाईवालेच तो जाऊ गुलाबाई ना.
नाही चला असंच कंटिन्यू करत राहा की आम्हाला भेटते का नाही गुलाबाई.
पायवरच
पण तोपर्यंत ब्लॉग.
गुलाबाई गुलाबाई.
चला आलोय आता मार्केटमध्ये पोहोचत आलो. बघू बरं इकडे तरी गुलाबाई भेटते का नाही. एवढी ट्रॅफिक आहे आज मार्केटला.
उतरा आणि जाऊन बघा बरं काय का.
गुलाबाई का तिकडे चला ना पुढे, तिकडे गुलाबाई आहे म्हणे रसवंती जवळ, तिकडे बघू आणि गाडी कुठेतरी पार्क करू.
हम्म.
इथं पुढे ब- गाडी पार्क करता येईल आपल्याला. हे चाललंय गुलाबाई घ्यायला, हो ना रे? चला आपण बघू बरं इकडे गुलाबाई आहे का. चल बरं आता मार्केटला पोहोचलोय, बघू दिसते का नाही.
मला घरी ना.
आता गुलाबाई घ्यायला आले ना तू? थांब, शांत बस. इथं कुठे दिसत नाही ना पमा आपण. का रे पमा दिसत नाही? एवढं फिरलोय पण ही गुलाबाई काही भेटय ना. काय करावं पमा, गुलाबाई नाहीये.
नाही.
मग जायचं का घरी? आता शेवटचं एक दुकान आहे ते माहिती आहे आम्हाला, तिथं तिथं जाऊन बघतो की तिथं तरी गुलाबाई आहे का नाही.
गाडी.
चला.
तू बोलतोय.
काय म्हणतोय?
शिवाय दादा बोलतोय, शिवाय दादा.
काय बोलतोय आता? काय म्हणतोय तुला? गुलाबाई नाहीये. चल बघू आपण तिथे शेवटचं दुकान आहे, त्या काकांना विचारू, नसली तर घरी जाऊ.
ना.
ओके ना काय ना काय करावं यार ह्या पोराला.
ना.
फायनली आता पप्पा चालले बघायला तिथे गुलाबाई भेटते का नाही. हो की नाही पम्मा?
हा.
काय झालं काय माहिती बाबा, आता तरी गुलाबाई भेटले का नाही. काय झालं हो? महा आहे का नाही त्यांच्याकडे विचारलं होतं. पम्मा गुलाबाई नाहीये आता.
आता गुलाबाई चिलकट गेला जाऊ.
आता
काय बोलतोय शिवाय दादा?
शिवाय शिवाय बोलतोय.
आता गुलाबाई नाही भेटत बबडी, मग का करायचं आपण? नाही भेटत आहे.
गुलाबाई.
मग आता आपण सिडकोतच आहे ना, कुठे आहे आपण? चला बरं बघू, तुमच्या पण पोरांनी असाच हट्ट केलाय का गुलाबाईसाठी? मला नक्की कमेंट करा.
मी नाही हा मोठा नाही छोटा.
<laughs> माझ्या या मुलीला गुलाबाई पाहिजे गो. आपण रस्त्याने बघत बघत जाऊ आता. हा चला, फायनली घरी पोहोचले का तुम्हाला ब्लॉग कंटिन्यू करते. तर रस्त्याने बघत जातो, इकडे कुठेतरी भेटते का नाही असं.
गुलाबाई.
काय काय करू मी गुलाबाईला आता?
गुलाबाई.
कुठून आणू तुझ्यासाठी गुलाबाई? तू लवकर तर बोलायचा, तेव्हा लगेच चाळी सुरू होतात. चला मग इकडं बघ, काय झालं?
गुलाबाई.
जोरात बोल ना.
मला गुलाबाई नाही येऊन दिली.
कोणी घेऊन नाही दिली? पप्पांनी. आता बघ बरं, आपण इकडे एवढे दुकान बघितले, गुलाबाई नाही ना बबडी.
गुलाबाई नाही ना बाबडे, गुलाबाई.
इकडे कुठे आहे का बघू बरं, गुलाबाई दिसते का? जाऊ दे, आपण माईला सांगू परमला गुलाबाई घेऊन ये. ओके, आलो आता घरी. आमच्या परमची काही गुलाबाई भेटली नाही. परम, काय भेटलं नाही तुला?
गुलाबाई.
इकडे बघून सांग ना, काय भेटलं नाही?
गुलाबाई.
अगं आपण पुढच्या वर्षी आणू. हा, आपण पुढच्या वर्षी आणू हा गुलाबाई.
पप्पा
ओके, तर चला घरी येते. बघा वाजले सात. आणि एक दाखवते तुम्हाला, मीशोवरून पार्सल मागवलेलं आहे मी.
हे पाय, ते डोळे काढतो तो.
ए पम्मा, डोळे नको काढू. तर हा काय परम?
Mango, I become mango, I become.
ए दोन मिनिटं. हे मागवलंय मी मीशोवरून मँगो.
दाखव. परंतु झालं का
किती भारी क्वालिटी आली, क्वालिटी एक नंबर आली बरं का, म्हणजे एकदम छान आहे.
मम्मी? परंतु झालं का ते?
आणि ही आहे कॅप.
मम्मी असे डोळे काढून गेली.
नाही रे, ती दरवर्षी आता आपण फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन राहिला का मँगोच बनवून पाठवत जाऊ.
ओ ओ
परम सरक बोलून दाखवून त्यांना हॅलो एव्हरीवन. शिवाय दोन मिनिटं रे ते.
दाखव ना, मला पाहिजे.
हा नाही
हा
नीट. फ्रॉम I become
उद्या करायचं हे
मँगो.
उद्या
पाहिला किती नाटकं करतोय, एकदम छान बोलत होता बरं का. आणि पुन्हा त्याला बघा काय झालंय. आणि याचे तर चाळे काय बंदच होत नाही, ते एक नंबर माकड चाळेच करतं.
चार पाच जाय
शिवाय अरे दरवाजा लाव, इकडून डास घुसतात.
ते जात आहे ना बाई.
पण तू दरवाजा तर लाव, सगळे डास आतमध्ये येतील ना. बघितलं ना, अजिबात ऐकणार नाही माझा शिवाय. चला मग तुम्हाला हा मँगो कसा वाटला नक्की कमेंट करा. परमच्या मँगो.
ए स्विच ऑफ केलंय का माझा मोबाईल?
घडी घडी नमस्कार, घडी घडी नमस्कार. गुलाबाई पाहिजे त्याला, गुलाबाई गुलाबाई.
ए स्विच ऑफ केलंय माझा मोबाईल?
तू दरवाजा लावतो का नाही पहिले?
स्विच ऑफ केलाय.
नाही, दरवाजा लाव पहिले. चला आता करते मी स्वयंपाक आणि तुमच्याशी बोल बोलते थोड्याच वेळात.
अरे मम्मी चालू कर ग, चालू कर चालू कर चालू कर चालू कर.
काय यार हे पोर इतके वैताग देतात ना मला, एकदम डेंजर आहेत माझे कार्टून. चला फायनली झाला माझा स्वयंपाक. हे बघा इकडे किचन क्लिनिंग पण झालं आणि सगळं आवरलं. आता राहिलेली फक्त खिचडी बनवायची की जी आम्ही रोजच बनवतो. आता पहिले फक्त भाजी पोळी बनवली आणि पहिले किचन सगळं क्लीन केलं. आणि तिकडे इडलीचं भांडं वर आहे, कारण आज केलेल्या होत्या मी इडल्या सकाळी खाण्यासाठी. आता फायनली सगळं आवरलंय. आज हॉल पण बऱ्यापैकी स्वच्छ आहे.
मला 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 मला.
हे बघा इकडे माझा हॉल आज स्वच्छ आहे, फक्त थोडासा त्यांनी सोफ्यावर पसारा केलाय. काय हो
मी न्यू न्यू कपडे घातले.
असं का?
हा.
थांबा दोन मिनिटं थांबा. हा अरे तू त्याला का बरं त्रास देतो?
ओ पोटी पोटी या.
तुला दोन मिनिटं थांबा बोलली म्हणजे काय तुला आता मस्ती करायला? हे काय
ओ पोटी पोटी या.
हे काय आज
ओ पोटी पोटी या.
ह्या मुलामुळे आज इतका टाइम झालेला आहे. ते गुलाबाई गुलाबाई बघत बसलो इकडे तिकडे, स्वयंपाकाला उशीर. ह्या ह्याला गुलाबाई बसवायची होती. तुला काय, तू मुलगी का? तू गर्ल आहे? हे बा माझी परमी मुलगी झाली मग
असं आहे ना, कमेंट मध्ये गर्ल्स बोला.
चलो चलो.
परमी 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 परमी.
ओ पोटी पोटी या.
अरे या एक परमी फटकी देऊ का? <laughs>
ओ पोटी पोटी या.
तर फायनली माझ्या परमला गुलाबाई काही भेटलेली नाहीये. हो ना परम?
मग असं काय बोलते, फायनली माझ्या परमला गुलाबी भेटली.
पप्पाने
फायनली काही भेटलीच नाहीये. मग भेटली असती तर आपण सांगितलं असतं हो की नाही? कम सांग त्यांना काय भेटलं नाही तुला?
मला गुलाबाईंनी घेऊन दिली पप्पांनी.
काय नाही भेटली नाही ना बबडी. आपण किती फिरलो मार्केटमध्ये गुलाबाई बघायला, भेटली का बरं सांग बरं?
हा हा.
नाही भेटली ना. पण तुला माहिती का गुलाबाई कोण खेळतं? गर्ल्स.
You R girl.
आ गर्ल आहे.
माझ्या मुलांना माझ्या मुलांना
माझ्या मुलांना
माझ्या
म
तुझी मुलं
मुलांना
मुलांना काय असतं असं बोलायचंय का? मुलांना गणपती बाप्पा. तू गणपती बाप्पा बसवला होता की नाही?
हा
मग समोदीनी नव्हतं बसवला मम्मी, समोदीने त्याने बसवले गणपती.
मग आता गर्ल्स गर्ल्स काय करतात? गुलाबाई. नाही तर गुलाबाई रुसली, परमकडे आलीच नाही. गुलाबाईला राग आला. गुलाबाईला कसा राग येतो? राग कसा येतो गुलाबाईला? असा राग आहे. तू राग आल्यावर कसा करतो? रागात कसा करतोय बघ कसा. असं आमची गुलाबाई रुसली आणि परमकडे आलीच नाही. हो ना परम? जाऊ दे, आपण पुढच्या वर्षी गुलाबाई आणू. हा
नाही
चला मग. आणि गुलाबाई कोणाकोणाकडे बसते नक्की कमेंट करा. आमच्याकडे तरी म्हणजे आमच्या खानदेशात गुलाबाईच म्हणतात, बाकीच्यांकडे खूप वेगळा वेगळा शब्द आहे.
आपण नाही माझ्या गुलाबाई घेऊन ये गुलाबाई.
हा मग माईचा गुलाबाई. <laughs> शमूचा आहे तो, माईचा नाहीये. शमूची गुलाबाई आहे ती. कोणाची आहे?
माझी.
ते समूने आणि उन्नतीने बसवलेली ना गुलाबाई, त्याच्यामुळे त्याने तिथं बघितली आणि त्याचं सुरू झालं. आणि कोण कोण गुलाबाई बसवतं नक्की कमेंट करा. हो ना परम? आपण पुढच्या वर्षी आणू. हा ओके, चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
नमस्कार.
हे काय याचं काय फटकी फटकी. परम चला असं म्हण, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास हे बघ असं कर, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असं करायचं लाईक, असं असतोय बघ लाईक. कमेंट करा. आणि तुम्ही नवीन असाल आमच्या चॅनलला तर आमच्या चॅनलला जोरात बोला. तोपर्यंत बाय, असं गुड नाईट. चला भेटूया अशा एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा.
गोला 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 गोला.
भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.